त्याला नागरिकांना आव्हान करतो की परवा जो पूर आला होता त्यावेळेस एक लाख अठ्ठेचाळीस हजार क्युसेक्स पाणी होतं आणि त्यामुळं आपली घरं पाण्यात गेली, शेत्या पाण्यात गेल्या, आपण सगळेजण पुराच्या पाण्यात वेढ्यात अडकला होता. तर परत एकदा आज एक लाख पाच हजार क्युसेक्सवर पाणी आहे आणि दुपारपर्यंत दीड लाख होणार आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात वर चालू आहे, रेड अलर्ट दिलाय, त्यामुळं आपण कुणीही पुन्हा आपल्या घरी परतू नये, सुरक्षित ठिकाणी जावं, आपलं कुटुंब, आपली पशुधन, जनावरं यांना सुरक्षित ठिकाणी ठेवावं आणि कुणीही त्यामध्ये आता रिस्क न घेता, कारण मागच्या वेळी कितीतरी जणांचे जीव घेतलेत. आपण एक बघितलं असेल तर केवडचे आमचे स-, शेतकरी होते, सोळा तास त्यांना झाडावर बसावं लागलं आणि मग अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये म्हणून कुणीही आपल्याला परत नदीच्या पात्राच्या जवळ आपल्या घरी न जाता जी सरकारने, प्रशासनाने, आम्ही गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी जी सोय केली आहे त्याच ठिकाणी सुरक्षित राहावं.
एन डी आर एफ मिलिटरीचे काय पथकं परत थांबणार आहेत का काय त्यांच्यावर?
आत्ता आपल्याकडे आहेतच, परंतु आपली ही तीन दिवसाचा हाय अलर्ट होईपर्यंत काही लोक आपल्याकडे थांबलेत आणि जिथे जिथे आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी आपण त्याचा वापर करू. परंतु आपल्या माध्यमातून विनंती आहे की कुणीही त्याची मदत लागेल अशा परिस्थितीत जाऊ नये.
आता तुम्ही मदतीची मागणी करताय, हे हेक्टरी पन्नास हजार सरसकट मदत, काय कशा पद्धतीने?
एक महत्त्वाचा विषय असा आहे की आज आमचा शेतकरी हवालदिन झालाय, तिसऱ्यांदा आज पूर आलाय, म्हणजे गेल्या दहा दिवसात जर तिसऱ्यांदा पूर येत असेल आणि जर आमचा संसार वाहून नेला असेल, तेल तिखट मिरची सहित सगळं गेलं, आज आमच्या शेतकऱ्याच्या बागा झोपल्यात, आमचे पिकं झोपलेत, सगळे ऊस गेलेत, आमच्या मोटरा, डीपी, तारा, फिजा सगळं गेले. आज पंचनामे करून काय करणार आहात आपण? तर आमचं म्हणणं आहे आज तुम्ही पन्नास हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर प्राथमिक मदत त्या ठिकाणी करावी आणि मग पंचनामा, त्यात पीक होतं नव्हतं, काय झालं होतं हे करत राहा. पहिल्यांदा पन्नास हजार रुपये देऊन त्याला मदत करावी.
लोक एक दिवस दोन दिवस शेल्टर कॅम्पमध्ये राहू शकतात, आज पाच दिवस सहा दिवस होत आले, त्यांची जे काही संयम संपत चाललेला आहे, किती दिवस राहायचं काय?
आज निसर्ग आहे, निसर्गानं जोपर्यंत आपल्यावर कोपलाय, जोपर्यंत पूर आहे, आपल्यावरती अतिवृष्टीचं सावट आहे, तोपर्यंत आपल्याला सुरक्षित ठिकाणीच राहावं लागेल. परंतु आता आपण बघितलं तर लोकांना देखील ह्या मागच्या फटक्यामुळं लोकांच्या देखील लक्षात आलं की किती मोठी संकट आपल्या घरावर, कुटुंबावर. एक मुलगा आहे आपल्याला खैरावचा, दीड महिन्याचं बाळ होतं आणि एक त्यांचं बाळ होतं, दोघाला त्याला पवत त्या ठिकाणी पलीकडे न्यावं लागलं आणि आज ते बार्शीच्या दवाखान्यात आहे, आज सुरक्षित आहे. परंतु जर त्या दीड महिन्याच्या बाळावर जीवावर काय बेतलं असतं तर, त्यामुळं आपण त्या ठिकाणी कुणी रिस्क न घेता सुरक्षित ठिकाणीच राहिलं पाहिजे. भले त्रास होतोय, आम्हाला देखील कळतंय, आम्ही देखील गेले दहा दिवस तुमच्यासोबत आठ दिवस आहोत, परंतु त्रासापेक्षा पुढची रिस्क मोठी आहे, त्यामुळे आपण आत्ता संयम ठेवावा आणि लोकांच्या सोबत राहावं.
वाकावमध्ये मध्ये काही लोक अडकले, त्यांना जाता येत, आता परत पाणी वाढते तिथे, त्या लोकांना काय?
आम्ही आपण बघितलं असेल वाकावला तर पहिल्या दिवशीपासनं त्या ठिकाणी आव्हान केलं, पोलिसांनी सांगितलं, आम्ही सांगितलं, प्रशासन, परंतु काही लोकांना एवढा पूर येईल असा अपेक्षाच नव्हती, त्यामुळे ती बाहेर निघाली नाहीत. आणि जेव्हा सगळ्या बाजूने येडा पडला त्यावेळेस मदत पोचायला वेळ लागला आणि मग त्यांचा आक्रोश वाढला. मदत ही त्या ठिकाणी आपल्याला पण माहिती आहे, आज उंदरगाव रस्त्याच्या कडेला गाव आहे, लगेच मदत इथं येऊ शकते, परंतु राहुल नगर असेल, वाकाव असेल, पलीकड नदीच्या पलीकड असणारं केवड असेल, अशा गावांना मदत पोचायला पाव आज सगळे पूल पुन्हा पाण्यात गेलेत, रस्ते नाहीत, त्यामुळे थोडा उशीर होतोय. परंतु यावेळेस आपण सगळ्यांनी सुरक्षित ठिकाणी राहावं, जेणेकरून आपल्याला कुठेही जीविताला धोका होईल असं कोणी करू नये. बघितलं असेल तर प्राथमिक अंदाजानुसार चौऱ्याहत्तर हजार हेक्टरवरती माढा तालुक्यामध्ये आज बाधित क्षेत्र आहे. आज आपण बघितलं असेल तर सदोतीसशे लोकांना, कुटुंबाला आपल्याला बाहेर काढावं लागलं. तेरा हजार लोक त्या ठिकाणी आपल्याला बाहेर काढावं लागली आणि आत्तापर्यंत साडेसातशे घरं पडल्याचा पहिला अंदाज त्या ठिकाणी आलाय आणि जवळजवळ नऊ हजार दोनशे जनावरं त्या ठिकाणी आपल्याला बाहेर आणावं लागलीत. आत्ता त्यांना रोज पस्तीस ते चाळीस टन हा त्यांना सुका चारा उपलब्ध करून देण्याचं त्या ठिकाणी नियोजन झालंय. तो आता चारा आपल्याला काही अंशी इथं उपलब्ध झालाय, त्यातला आता वीस टन मिळालाय. आता छत्रपती संभाजीनगरवरनं काही चारा आता तिथून निघालाय. आज बार्शी असेल, आजूबाजूला असेल, जिथं आपल्याला चारा उपलब्ध होईल तर आपल्या माध्यमातून कुठं असेल तर त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क करा. आम्ही तो चारा मग प्रशासन काही मदत करेल, उर्वरित मदत आम्ही वैयक्तिक करू आणि लोकांना, शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या जनावरांना आज त्या ठिकाणी आपल्याला मदत करायची आहे, ह्या भावनेतनं आम्ही सगळेजण पुढे येतोय.
तुमच्या आव्हानाला काही लोक जण पुढे येतात, अजून काय सांगू शकतो?
आपण बघितलं असेल तर मी आव्हान आपल्या माध्यमातून केलं होतं की त्या ठिकाणी लोकांनी आता मदतीला यावं. सरकार काय मदत करेल हा नंतरचा भाग आहे, परंतु आपण दानशूर लोकांनी आपल्या अडकलेल्या माणसाला मदत करण्यासाठी पुढे यावं. त्यावरती बऱ्याच लोकांनी म्हणजे लोकमंगल फाउंडेशन सुभाष बापू देशमुखांनी सुरुवात मदतीची केली, शेळवे ग्रामपंचायत असेल, सांगली जिल्ह्यातल्या अंकलकोपनं मदत केली असेल, आज सोलापूर सो गारमेंट असोसिएशनने काल दोन हजार पाचशे ड्रेस आणून दिले, लहान मुलांचे कपडे. आज कित्येक जणांनी किराणा माल दिला, टेंभुर्णीच्या काही मित्रपरिवारांनी पाच टेम्पो माल आणून दिला, एक जणांनी एक लाख पाण्याच्या बॉटल आणून दिल्या. अशी मदत आता त्या ठिकाणी पोचते आणि ती मदत प्रत्येकापर्यंत सामान्याला पोचवण्याचं काम करतोय. प्रत्येक गावातला जो आपला सहकारी आहे त्या गावचे सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, प्रमुख असतील, हे देखील इतकं प्रामाणिकपणे काम करतायत की आधी ही मदत गरिबाला पोचली पाहिजे ह्याची काळजी त्या ठिकाणी गावातली लोकं घेत आहेत आणि आधी गरजवंताला मदत दिली जाते. त्यामुळे लोकांमध्ये काही अंशी दिलासा देण्याचं हा दात्यांनी दिलेल्या मदतीतनं हा आम्ही प्रयोग करतोय. यात आज आपल्या माध्यमातनं मी आव्हान करतो की आज शिर्डी संस्थान असेल, आज त्या ठिकाणी साईबाबा शिर्डी बरोबर सिद्धिविनायक गणपती असेल, लालबागचा राजा असेल, त्या ठिकाणी दगडूशेठ हलवाई गणपती असेल, आज जे ट्रस्ट आहेत ह्या ट्रस्टला देखील मी आव्हान करतो, आपण देखील त्या ठिकाणी ही माणुसकी जपून ह्या फ्लड क्षेत्रात पूरबाधित आणि या अतिवृष्टीच्या लोकांना मदतीसाठी आपल्या दानपेटीतलं दान हे लोकांसाठी द्यावं. त्याचबरोबर ज्या आज यतीन शहा साहेब सोलापूरचे, मी त्यांच्याशी देखील बोललो. आज कित्येक पुणे मुंबईच्या आमदार खासदारांना बोललो की आपण काही अंशी मदत द्यावी. आज हसन मुश्रीफ साहेबांना बोललो, त्यांनी काही मदत पाठवतात. बंटी पाटील साहेबांना बोललो, ते मदत पाठवतात. मुन्नासाहेब महाडिक साहेब त्यांना बोललो, ते पाठवतात. मकरंद आबा आपले पुनर्वसन मंत्री आहेत, त्यांनी आज एक टेम्पो मदत पाठवली आहे. प्रत्येक जणाला आव्हान आम्ही त्या ठिकाणी मी प्रत्येकाला पत्र पाठवलं, मी प्रत्येकाला फोनवरती वैयक्तिक बोललोय आणि ती मदत लोकांपर्यंत पोहोचवून ही सामान्य लोकाला काही अंशी आम्ही दिलासा, कारण त्याचा संसार सगळा मोडलाय, संसार वाहून गेलाय, तर आपल्या माध्यमातून आव्हान करतो आज देखील आपण दानशूर लोकांनी पुढे यावं आणि ह्या पिचलेल्या दमलेल्या आणि ह्या पुरापासून भयभीत असलेल्या लोकांना आधाराचा हात द्यावा, कर्तव्य म्हणून जबाबदारी म्हणून आपण पुढे यावं. टेंभुर्णीचा एक आमचा देशमुख कुटुंब आहे, त्यांनी मला आजच सकाळी फोन करून सांगितलं की साहेब आम्ही अकरा लाख रुपयेपर्यंतच्या वस्तू किंवा अकरा लाख रुपयाचा मटेरियल आम्ही त्या ठिकाणी आम्हाला आपल्याला मदत म्हणून ह्या मदत कार्यात देतोय. आज असे दाते भरपूर येत आहेत. या माध्यमातून आपण सगळ्यांनी यावं आणि या लोकांना त्या ठिकाणी आधार द्यावा ही मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून नम्र विनंती करतो आणि आव्हान करतो.